कोपरगाव नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे यांनी मंगळवारी सात जानेवारी रोजी संध्याकाळच्या सुमारास आपल्या वाहनामध्ये बसून विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता त्यानंतर त्यांचे नातेवाईक आणि मित्रांनी त्यांना कोपरगाव शहरातील मुळे हॉस्पिटल येथे उपचारार्थ दाखल केले डॉक्टर मुळे यांनी प्राथमिक के उपचार केले परंतु प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी संजीवनीच्या रुग्णवाहिकेतून नाशिकच्या नाईन प्लस रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते यावेळी कोल्हे यांच्या यंत्रणेतील कर्मचारी तसेच काळे आणि कोल्हे दोन्ही गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मदतीसाठी धावून आले होते मात्र उपचारादरम्यान त्यांचा गुरुवारी सकाळी मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी जाहीर केले सन दोन हजार सोळाच्या कोपरगाव नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत स्वप्नील निखाडे प्रभाग क्रमांक दहामधून भाजपच्या तिकीटावर निवडून आले होते त्यानंतर कोल्हे कुटुंबियांनी निखाडे यांना कमी वयातच उपनगराध्यक्षपदाची संधी दिली कमी वयातच उपनगराध्यक्षपदी विराजमान झालेले निखाडे कोपरगावात अनेकांना परिचित होते त्यानंतरच्या काळात त्यांनी कोल्हे कुटुंबियांची साथ सोडत आमदार आशुतोष काळे यांच्या काळे गटात प्रवेश केला विधानसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांना विजयी करण्यासाठी त्यांनी अनेक ठिकाणी प्रचार केला स्वप्नील निखाडे यांनी आत्महत्या का केली या संदर्भात शहरात विविध प्रकारच्या चर्चा सुरू असून अधिकृत कारण मात्र समजू शकले नाही आहे माझं गाव चॅनलसाठी प्रतिनिधी स्वप्नील कोपरे कोपरगाव